रत्नागिरीत सकाळच्या वेळेत धुक्याची दुलई, नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा. जळगाव जिल्ह्यातील बोदावद रेल्वे स्थानकाच्या जवळ मुंबई अमरावती एक्सप्रेसच्या समोर ट्रक आल्याने मोठा अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बोदवड नाडगाव जवळ रेल्वे गेट तोडून एक धान्याने भरलेला ट्रक वर अडकून पडलेला असताना सकाळी साडेचार वाजताच्या सुमारास मुंबईहून अमरावतीकडे जाणाऱ्या अमरावती एक्सप्रेसची धडक या ट्रकला बसल्याने अपघात झाला आहे. रेल्वे चालकाने दाखवलेल्या समयसूचकतेमुळे रेल्वेची गती अतिशय कमी असल्याने अपघात झाला असला तरी कोणतीही जीवितहानी झाली नाही अशी माहिती आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.